विश्वासाचा शब्द नांदतो, ग्राहक येथे प्रसन्न होतो. हिरे मोती कौतुक गाणे, महेंद्र देई हे नजराणे. महेंद्र ज्वेलर्स, महेंद्र ज्वेलर्स.
लखलखतं नाविन्य.
महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी आणि भाऊसिंगजी रोड, kolhapur, दातेमळा, इचलकरंजी, बुधवार पेठ, कराड.
महेंद्र ज्वेलर्स प्रस्तुत live Marathi नवदुर्गा. आजही महिला राजकारणात उतरणार म्हटल्यावर अनेकांच्या भुवया उंचावतात, पण नगरसेविका आणि परिवहन सभापती प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांनी या सर्व गोष्टी बाजूला सारत आपल्या पतीच्या सहकार्यानं राजकारणात पाऊल टाकलं. वर्षानुवर्ष रखडलेले केवळ प्रभागाचेच नव्हे तर के एम टीचेही अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले. आपण महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे या जाणीवेतून महिलांसाठी अनेक प्रकल्प उभारले. एक महिला स्वतःचं घर उत्तमरित्या सांभाळू शकतेच, पण हीच महिला दुर्गा बनून उत्तम समाजकारणही करू शकते हे त्यांनी दाखवून दिलंय. पाहुयात त्यांचा आतापर्यंतचा प्रवास.
नमस्कार, live Marathi प्रस्तुत नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहेच की एखादी महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करू शकते, मग ते शिक्षण क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो किंवा राजकारण असो. आज आपण आहोत अशाच एका दुर्गेसोबत ज्या दुर्गेनं लोकप्रतिनिधी म्हणून उत्तम कामगिरी बजावली आहे. आपण आहोत परिवहन समिती सभापती सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे यांच्यासोबत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्याकडून माहिती, त्यांचे अनुभव जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्ते.
अ, मॅडम, तुमचं एज्युकेशन काय झालं, कुठे झालं किंवा मूळच्या तुम्ही कुठल्या आहात?
मी मूळची kolhapur चीच.
हं.
शिक्षण kolhapur आतच झालं. माझं बी कॉम कंप्लीट झालेलं आहे आणि त्यानंतर मी बँकिंग फायनान्स डिप्लोमाही केला.
ओके. आणि अ, आता राजकारणामध्ये यायचं तुम्ही कसं ठरवलं किंवा लोकप्रतिनिधीच व्हायचं असं का ठरवलं?
आणि अच्छा, नाही, कसं आहे, बी कॉम आणि माझं बँकिंग फायनान्स झाल्यानंतर मी माझा बराच अनुभव बँकेमध्ये गेला.
ओके.
म्हणजे बँकेमध्ये मी ॲडमिन डिपार्टमेंटलाही काम केलेलं आहे आणि म्हणजे त्या पद्धतीने मला ॲडमिनचा अनुभव होता.
हं.
जेव्हा दोन हजार पंधराच्या निवडणुका ची बातमी आली आणि त्याच्या आधीच दोन महिने, एक जून महिन्यामध्ये आमचं लग्न झालं होतं दोन हजार पंधरा साली.
हं. ओके.
ऑगस्टमध्ये काहीतरी आपले सोडती निघाल्या आणि प्रभाग आरक्षित झाल्याचं कळालं.
हं.
आणि ज नुकतंच आमचंही कसं आमचा प्रभाग हा ओबीसी महिला झाला होता, तर मग आपला आणि आमचंही नुकतंच ओबीसी सर्टिफिकेट आम्ही आमचं झालं होतं.
हं. हं.
तर त्या पद्धतीनं आणि लग्न दोन महिन्यापूर्वी जरी झालं असलं तरी माझ्या मिस्टरांची एक दहा पंधरा वर्ष झालं ते ह्या सामाजिक कार्यात तसेच राजकीय का कार्यक्रमामध्ये ते सहभागी असायचे आणि शिवसेनेशी त्यांचं एक वेगळं नातं होतं.
कार्यामध्ये हो.
मग त्या पद्धतीनं आणि यांना कामाची आवड होतीच आणि शिवाय मी जसं मला मी म्हटले की मला ॲडमिनचा अनुभव होता, त्या पद्धतीनंच एक सामाजिक काहीतरी कार्य करायचं हे मलाही कुठेतरी मनामध्ये होतं.
हं.
जेव्हा ही आपली राखीव आपला प्रभाग आरक्षण पडलं हे समजल्यानंतर मला मिस्टरांनी सांगितलं की बाबा असं असं आहे आणि आपण यामध्ये हे करू शकतो, सहभाग घेऊ शकतो. मग ठीक आहे, आम्ही दोघांच्या एकमेकांच्या कॉर्डिनेशननी आम्ही यामध्ये उतरलो.
ओके. म्हणजे थोडक्यात तुम्हाला पतीच्या सपोर्टने तुम्ही राजकारणात उतरलात.
हो हो नक्कीच.
तुमच्या प्रभागामध्ये अ, अनेक प्रश्न असे होते ते वर्षानुवर्ष सुटले नव्हते.
बरोबर
पाण्याचा प्रश्न असेल किंवा स्वच्छतेचा प्रश्न असेल, मग तुम्ही त्या गोष्टींचं नियोजन कसं केलं?
बरोबर. जेव्हा निवडणुका येऊ घातल्या आणि आम्हाला लक्षात आलं त्यावेळी आम्ही एक प्रभागाचा अभ्यास म्हणून काही म्हणजे अभ्यास केला खऱ्या अर्थानं की इथे काय अडचणी आहेत आणि आपल्याला कुठल्या गोष्टींवरती भर दिला पाहिजे.
हं.
तर तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की राजारामपुरी ही अनेक राजाराम महाराजांनी वसवलेली एक वस्ती आणि त्यामध्ये मला वाटतं जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं की ज्या जुन्या पाईपलाईन्स होत्या किंवा ड्रेनेज लाईन्स होत्या आणि ज्या पद्धतीनं पूर्वीच आता एक पंचवीस वर्षापूर्वीची राजारामपुरी आणि आत्ताची राजारामपुरी बघितल्यात तर ह्यामध्ये अनेक बिल्डिंग्स वाढलेत.
हं. हं.
म्हणजे जिथं बैठी घरं होती तिथे बहुमजली इमारती झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं कुटुंबाची संख्याही वाढलेली आहे.
हं.
तर त्या पद्धतीनं ह्या कुटुंबाला पाणी पुरवठा करण्यासाठी किंवा ड्रेनेज चा भार सोसण्यासाठी ज्या पाईपलाईन्स होत्या त्या ह्या प्रभागामध्ये पुरेशा नव्हत्या, हा महत्त्वाचा मुद्दा होता. आणि ह्यामुळे काय होत होतं की पाण्याच्या अडचणी येत होत्या, अपुरा पाणी पुरवठा आणि तसेच ड्रेनेजमुळे आरोग्याचे काही समस्या उद्भवत होत्या. तर हा प्रामुख्याने आम्ही मुद्दा सुरुवातीला आम्ही घेतला होता आणि त्या पद्धतीनं प्रत्येक मी पहिली चार वर्ष माझी स्टँडिंग सदस्य म्हणून मी होते, स्थायी समितीमध्ये सदस्य म्हणून होते. स्थायी समितीमध्ये सदस्य म्हणून काम करत असताना प्रामुख्यानं ह्या समितीमध्ये शहरातल्या महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा होते आणि त्याच्यावरती तोडगा काढला जातो. आणि त्यामुळे तिथे सदस्य म्हणून काम करत असताना मला जाणीव झाली की बाबा आपल्या प्रभागासाठी कुठल्या पद्धतीनं कुठला निधी आणला पाहिजे आणि तो योग्य प्रकारे कसा प्रभागात वापरला जाईल ह्याचा एक अभ्यास करून ह्या आपण ज्या जुन्या ड्रेनेज लाईन आणि पाईपलाईन्स होत्या त्या आपण बदलल्या.
त्यांचा बदलला.
हो.
प्रभागामध्ये काम करत असताना आणि स्थायी समितीमध्ये काम करत असताना तुमचा अनुभव कसा आहे?
जसं मी मगाशी म्हणाले की स्थायी समिती ही थोडक्यात महानगरपालिकेचं हृदय असतं आणि खऱ्या अर्थानं तिथून सगळा कारभार हा पूर्ण महापालिकेचा चालतो आणि त्या पद्धतीनं मला तिथं सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं मला तिथं अभ्यास करायला मिळाला की कुठल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं महापालिकेचं काम कामकाज चालतं, कुठले निधी कुठे कसे वापरले जातात आणि ह्याचा फायदा घेऊन मला माझ्या प्रभागात जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल ह्यावरती मला भर देता आला.
हम्म. बरोबर. चालतं.
आणि त्यामुळं जे काही वीस पंचवीस वर्षापूर्वीचे प्रलंबित प्रश्न होते ते प्रामुख्यानं सोडवण्याला सोडवण्यात मी यशस्वी झाले असं म्हणायला काही वावगं नाही.
हम्म. आता तुमच्याकडे के एम टीचं पदसुद्धा आहे, सभापती आहात तुम्ही परिवहन विभागाच्या.
हो. हो,
मग या पदावर काम करताना आता के एम टीचे अनेक प्रश्न जे वर्षानुवर्ष ते सुद्धा प्रलंबित होते, मग त्यावर तुम्ही कसा तोडगा काढलात?
बरोबर. आता मी पाच वर्ष आमचा कालावधी पूर्ण होत आला आहे नगरसेवक ह्या पदाचा, पण ह्या चार पाच वर्षामध्ये म आपल्या महापालिकेच्या मा सभा असोत, महासभा असोत किंवा स्थायी समितीच्या सभा असोत, यामध्ये वारंवार मी आम्ही के एम टीबद्दल ऐकत आलो की इथे आर्थिक अडचणी भरपूर आहेत आणि कर्मचाऱ्यांचेही अनेक प्रश्न आहेत, ज्यामुळे कर्मचारीमध्ये थोडेसे काही ते नाराज असतात किंवा त्यां त्यांचे काही त्यांना काही अडचणींना सामोरं जावं लागतं.
बरोबर. हम्म. हम्म.
तर त्यामुळं हे डोक्यात होतं की बाबा इथं हे हे प्रॉब्लेम्स आहेत. जसं मला प्रभागातही अभ्यास करायची संधी स्थायी समितीमध्ये मिळाली, त्या पद्धतीने ह्या चार वर्षाचा उपयोग मला इथे झाला की के एम टीमध्ये काही अडचणी आहेत हे मला त्यामुळं लक्षात आलं.
मिळाली, बरोबर.
आणि त्या पद्धतीने इथं महत्त्वाचा मुद्दा हा होता की के एम टी चालती आहे पण त्याचं इन्कम स्रो स्रोत कमी आहेत आणि इन्कम खर्चाच्या मानाने इन्कम आपलं इन्कम कमी पडतोय, हा मुद्दा महत्त्वाचा होता.
हम्म. सो हम्म, बरोबर. हम्म.
तर त्या त्याच्यावरती एक आम्ही असा अभ्यास केला की सी एन जी पंप म्हणजे बायोगॅसची आपण आपल्या डिझेल इंजिन बायोगॅसमध्ये कन्वर्ट करून त्याचा जो दिवसाला जो लिटर मागे काहीतरी तीस रुपये पस्तीस रुपये फरक पडतो आणि त्यातून आपल्याला दिवसाकाठी महिन्याचं बघायला गेला तर एक चा पाच सहा कोटीचा आपल्याला नफा मिळू शकतो, ही गोष्ट आमच्या लक्षात आली.
हम्म. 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 ओके. हम्म.
आणि त्या पद्धतीनं काय होणार आहे की आपल्या बसेसची क्षमताही वाढेल आणि तसेच हा आपला इन्कमही चांगल्या पद्धतीनं होणार आहे.
हम्म. पण मॅडम, हा जो प्रकल्प आहे सी एन जीचा तो कधीपर्यंत पूर्ण होईल तरी?
हो हो. नाही, आता हा आपण एक बस सगळ्या प्रोसेस या पूर्ण झालेल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्यांना प्रायोगिक तत्वावरती एक बस दिलेली आहे, त्या कंपनीला आपण हस्तांतरित केलेली आहे, ते कन्वर्ट करून आपल्याला देतील.
हम्म. हम्म. बर.
त्याचा आपण अभ्यास करू आणि त्याचं काय म्हणजे त्याचा रिस्पॉन्स काय मिळतोय किंवा त्याचा रिझल्ट काय येतोय हे आपण बघू आणि त्या धर्तीवरती मग तो सक्सेस होत असेल तर आपण पुढच्या बस आपण C N G कन्वर्ट करू.
हम्म. हम्म. okay, म्हणजे थोडक्यात हा प्रकल्प अजून मार्गावर आहे, सुरू आहे, तो ह्याचं काम सुरू आहे.
मार्गावर आहे म्हणण्यापेक्षा एक बस होत आली आहे पूर्ण असं म्हणायला काय चुकीचं नाही.
हां. आता के कोरोनामध्ये के एम टीचा एक खूप मोठा वाटा होता.
हो हो हो
जिल्हा परिषदेला के एम टीने खूप मदत केलेली आहे रुग्णसेवेसाठी, औषध वितरणासाठी.
बरोबर
मग तुम्ही हे सगळं नियोजन कसं केलं?
बरोबर. कोरोना संकट जागतिक संकट होतं आणि सगळ्यांनाच ह्यामध्ये सगळ्याच सगळेच लोक प्रॉब्लेम्समध्ये आले आणि आर्थिक शारीरिक सगळ्या दृष्टीनं लोक आपण आपण सगळेच अडचणीत आलो.
बरोबर. बरोबर.
के एम टी त्या काळामध्ये के एम टी बसेसही बंद होत्या, म्हणजे पूर्णच लॉकडाऊन असल्यामुळे कुठेच आपल्या इकडे बस सेवा किंवा कुठल्या सेवा चालू नव्हत्या. बसेस बंद असल्यामुळे के एम टीचा पूर्णपणे इन्कम बंद झाला. पण आमच्या के एम टीचे कर्मचारी आमचे अगदी कुठल्याही परिस्थितीत सर्व तळागाळातील लोकांना एक सर्वसामान्यांना सेवा देणं हे त्यांच्या डोक्यात असतं आणि ते कधीही त्यासाठी तयार असतात. कोरोना काळामध्ये मध्ये त्यांनी तयारी दर्शवली आणि आम्ही अशी एक संकल्पना जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडली की आमच्या बसेस ह्या आपले फिरते दवाखाने असतील किंवा जे काही कोरोना रुग्ण असतील त्यांना ये ने आण करण्यासाठी असेल किंवा पहिला अनलॉक नंतर दुसऱ्या अनलॉक नंतर नाक्यावरून जे काही पेशंट बाहेरचे जे लोक येत आहेत त्यांना टेस्ट करण्यासाठी आपण हॉस्पिटलमध्ये नेत होतो पूर्वी, तर तिथंपर्यंतचा जो प्रवास आहे तो आपल्या गाडीतून होणं गरजेचं होतं, कारण सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं आणि कुठेही त्याची लागणी आपल्या लोकांपर्यंत नाही होणार, म्हणजे इतर लोकांना नाही होणार या ह्याचं एक भान ठेवणं आपल्याला गरजेचं होतं.
हं. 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 वाह! हं. हं.
तर आमच्या बस आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भाडेतत्वावर दिल्या असं म्हणता येईल.
हं.
आणि आपल्या रोज बस रोज एक सहा बस आपल्या काम करत असायच्या.
हं.
फिरते दवाखाने दोन आपले होते, ज्यामध्ये प्रत्येक झोपडपट्टीमध्ये जाऊन आपले तिथल्या लोकांना, काही लोक झोपडपट्टीमध्ये कसं असतं की त्या लोकांची परिस्थिती नसते की दवाखान्यात आपण जावं किंवा भीतीपोटी काही लोक तिथं जात नव्हते.
हं. ते जात नाहीत. होय.
तर आम्ही असा एक उपक्रम राबवला की आपण त्यांच्या घरापर्यंत जाऊ, मग त्यांना काही सर्दी खोकला आहे का किंवा काही आणखी प्राथमिक उपचारांची गरज कुणाला आहे का, ह्या तपासण्या करता येतील, ह्या पद्धतीनं एक तो उपक्रम राबवला. आणि तसेच फिरता दवाखाना एक दोन आपण ठेवले होते शहरामध्ये.
हं.
आणि केएम मी जसं मगाशी म्हटले त्या पद्धतीनं पेशंटला किंवा बाहेरून जिल्ह्यातून राज्यातून येणाऱ्या लोकांना ने आण करण्यासाठी ज्या पद्धतीनं के एम टीचा वापर झाला त्या पद्धतीनं एक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आपल्याला एक इन्कम निर्माण के एम टीला झाला.
बरोबर. खरं तर हे के एम टी कर्मचाऱ्यांचं कौतुक म्हणावं, कारण या लॉकडाऊनमध्ये प्रत्येकजण इतका घाबरला होता, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ते बाहेर येऊन त्यांनी तयारी दाखवली.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांनी हो कोरोना योद्धा म्हणून त्यांनी ॲक्च्युली काम केलं.
ॲक्च्युली कोरोना योद्धाच त्यांना म्हणावं लागेल.
बरोबर बरोबर.
मॅडम, हे प्रकल्प सोडून अजून कोणते प्रकल्प तुम्ही के एम टीमध्ये राबवलेत?
जसं आपलं इन्कम बद्दल आपण बोललो त्या पद्धतीनं इन्कमसाठी असतील किंवा एक महिला परिवहन सभापती म्हणून काम करत असताना महिलांच्या अनेक प्रॉब्लेम आपल्या महिला आपण महिला समजू शकतो.
हं. हं. बरोबर.
तर त्या पद्धतीनं एक महत्त्वाचा असा वाटणारा प्रश्न होता तो महिलांसाठीचे टॉयलेट्स, सार्वजनिक टॉयलेट्स.
हं.
तर मी आम्ही जेव्हा के एम टीचा पदभार स्वीकारला त्यानंतर काही शहरातील आम्ही परिवहनचा अभ्यास केला आणि त्यामध्ये मेट्रो सिटीजमध्ये मला एक प्रोजेक्ट आवडला तो म्हणजे पिंक बस, जी फक्त महिलांसाठी असते, ई टॉयलेट.
हं.
आणि त्यामध्ये काय असणार आहे, महत्त्वाचा मुद्दा हा आहे की त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणजे बसच, स्क्रॅपची बस आमच्याकडे ज्या उपलब्ध आहेत त्याचा उपयोग म्हणजे जी स्क्रॅप केलं तर एक साठ सत्तर हजार रुपये त्याला येतील, पण ती स्क्रॅपला न घालता त्याचा उपयोग आम्ही इकडे करणार आहोत आणि त्याचं रूपांतर आम्ही टॉयलेटमध्ये करणार आहोत.
बरोबर. हं. हं.
तर यामध्ये काय असणार आहे, फक्त महिलांसाठी ही बस असेल आणि त्यामध्ये एका कंपार्टमेंट म्हणजे थोड्या दोन भाग असतील ज्यामध्ये अर्ध्या कंपार्टमेंटला आपण टॉयलेट्स बसवू, त्यामध्ये पाच चार ते पाच आपल्या सीट्स असतील आणि दुसऱ्यामध्ये एक छोटंसं स्नॅक सेंटर असेल.
हं. ओके.
हां, आणि कसं होतं, बाहेर महिला आता पडतायत, प्रत्येक गोष्टी कामानिमित्त जात आहेत किंवा गर्दीच्या ठिकाणी जात आहेत, तर काही ठिकाणी त्यांना फक्त महिलांसाठी असं स्वच्छतागृह मिळत नाही.
हं.
आणि असे म्हणजे हा अलीकडच्या काळामध्ये एक महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे त्यामुळे महिला त्याचा वापर करत नाहीत आणि त्याच्या आरोग्यानं आरोग्याला धोका होतो आणि ते त्यांना पुढे अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागते.
धोका आहे.
तर अशी जी शहरातील गर्दीची ठिकाणं असतील, सी बी एस असेल, रंकाळा असेल किंवा इतर काही ठिकाणं, महालक्ष्मी मंदिर असेल, या ठिकाणी अशा ठिकाणी ही बस थांबेल आणि त्यामध्ये म बेबी डायपर्स असतील, ह्या टॉयलेट तर आपण ठेवणारच आहोत, वॉशरूम असेल आणि एक रेस्टरूमही असेल ज्यामध्ये महिला काही स्तनदा माता असतात त्यांना बाहेर फिरत असताना फिडिंग करता येत नाही, तर त्या रेस्टरूमचा ते वापर करू शकतील.
बरोबर. हं. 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 बरोबर. म्हणजे ह्या स्टेबल असणार की फिरत्या बसेस?
मुव्हेबल असतील त्या, म्हणजे जिथे गरज आहे बाबा आज इथे खूप गरज आहे तिथे, तर ती तिथे जाऊ शकते असेल त्या ठिकाणी.
मुव्हेबल. ओके. गर हां, जिथे गर्दी जास्त असेल त्या ठिकाणी.
आणि किंवा ते मग दिवस दिवस ठरत जातील की ह्या ठिकाणी आज गर्दी असते, ह्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी गर्दी असते, या पद्धतीनं त्याचं नियोजन होईल.
अच्छा. हां, हां. ओके.
त्यामध्ये बेबी डायपर्सची सोय असेल किंवा आपले सॅनिटरी पॅड्सची सोय आपण करतोय.
हं. हं.
शिवाय सॅनिटरी पॅड्सची विल्हेवाट लावण्यासाठी वेंडिंग मशीनही आपण त्यात बसवू. इन्कम ग्रोथसाठी साठी आपण C C N G project राबवला, त्याच पद्धतीनं आपण एल ई डीचा एक प्रोजेक्ट राबवतो आहे.
हं.
तर ह्यामध्ये कसं असेल की बसमध्ये L E D T V bus L E D बसवला जाईल आणि ह्या माध्यमातून महा आपलं के एम टीचा प्रचार आणि प्रसार, महानगरपालिकेचाही प्रचार आणि प्रसार हा एक मुख्य उद्देश आणि त्यातून आपल्याला इन्कम म्हणजे त्या कंपनीकडून आपल्याला थोडीफार काय असेल तो इन्स्टॉलमेंट मिळणार आहे.
ओके. अच्छा. हं.
आणि ह्या माध्यमातून काय होईल की ह्या एल ई डी बस टी व्हीवरती आपल्याला kolhapur शहरातील महत्त्वाची ठिकाणं, पर्यटन स्थळं ह्या ह्याचे क्लिप्स पे पिक्चर्स दाखवले जातील किंवा क्लिप्स दाखवले जातील, व्हिडिओ क्लिप्स दाखवले जातील.
अच्छा.
त्या माध्यमातून पर्यटन वृद्धीसाठी याचा फायदा होईल आणि के एम टीलाही याचा इन्कम होईल.
ओके. अ, मॅडम, या एल ई डीवर आपण जाहिराती दाखवू शकतो का?
आणि
आपल्या कोल्हापुरामध्ये अनेक असे लहान मोठे उद्योजक आहेत.
हो हो बरोबर आहे.
हां.
नाही, त्यामध्ये जाहिरातीही असतीलच, म्हणजे जाहिराती प्लस आपलं पर्यटन वृद्धीसाठीचे काही व्हिडिओज असतील त्यामध्ये आणि जे लोकांपर्यंत पोचवले जातील.
हां.
आणि शिवाय के एम टी मुळात के एम टीचा यातनं प्रसार आणि प्रचार होईल.
प्रचार होणारच आहे, बरोबर. मग हे ॲक्च्युली प्र प्रकल्प कुठे राबवलेले आत्तापर्यंत मी पाहिलेलेच नाही आहे. हे प्रकल्प खूप नवीन आहेत आणि हे इतक्या वर्षांमध्ये आत्तापर्यंत कुठे राबवलेले नाही आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. नाही, ह्या आम्हालाही आम्ही जेव्हा हा प्रस्ताव मांडला त्या तेव्हा आम्हालाही लोकांकडून फार म्हणजे कौतुक झालं की बाबा असे प्रोजेक्ट आपण शहरामध्ये पहिल्यांदा राबवतोय आणि त्यामधून फायदा एक हा आहे की पर्यटन वृद्धी होती आणि के एम टीलाही याचा इन्कम म्हणून फायदा होतोय.
हं. राबवले पाहिजेत. बरोबर. बरोबर.
आणि या आता कसं आहे, बस आपण त्याला कंपनीला आपण हस्तांतरित केलेली आहे आणि प्रायोगिक तत्वावरती त्याचं टेस्टिंग चालू आहे.
हं. हं.
लवकरात लवकर तोही प्रोजेक्ट आपला पूर्ण होईल. शिवाय बरेच वर्ष प्रलंबित असलेला पार्किंगचा प्रश्न, जिथे मुख्य यंत्रशाळा आणि आमचं सुभाष स्टोअर असेल किंवा के एम टीचे स्टोअर असतील याची दुरावस्था होती.
हं. हं.
तेथे डांबरीकरण आणि कॉन्क्रिटीकरण करणं गरजेचं होतं.
अच्छा.
त्यामुळे कसं होतं, बऱ्याच आणि यंत्रशाळांचीही दुरावस्था होती.
हं.
तर ह्याला एक विशेष बजेट आम्ही मंजूर करून घेतलेलं आहे आणि ते लव कामही लवकरात लवकर पूर्णत्वास आम्ही नेऊ.
हं. ओके.
शिवाय अजून एक महत्त्वाचा प्रश्न आणि अगदी के एम टीच्या जीवाभावाचा प्रश्न, रिटायरमेंट जे आपले एम्प्लॉईज आहेत त्यांचे बऱ्याच दिवसापासूनचा पेमेंटचा जो प्रलंबित प्रश्न होता त्याची ह्या कोरोना काळामध्ये जरी कोरोना काळामध्ये बस बंद असल्या तरी आम्ही एक चांगली प्रोव्हिजन अशी करून ठेवलेली आहे.
अर्थात. हं. बंद असले. हं.
जे रिटायर लोक आहेत त्यांची ग्रॅज्युएटी आणि हक्काच्या सुट्ट्या असा जो काही त्यांना आपण त्यांना देणं लागतो, के एम टीकडून देणं आहे, ते ब त्याची रक्कम फार मोठी होती आणि भरीव असा निधी त्याला येणं गरजेचं होतं. तर आम्ही आमचे तत्कालीन आयुक्त मल्लीनाथ कलशेट्टी साहेब असतील आणि आमचे के एम टीचे प्रशासन आमचे चेतन कोंडे साहेब असतील आणि दिवंग आमचे तत्कालीन दिवंगत स्वर्गीयवासी देसाई साहेब, सुभाषचंद्र देसाई साहेब यांचाही यामध्ये फार मोठा मोलाचा वाटा आहे.
बरोबर. हं. हं. हं.
आम्ही एक संयुक्त बैठक घेतली आणि ह्यावरती तोडगा काढायचाच आहे या पद्धतीनं आम्ही विचार केला.
हं.
तर आम्हाला आयुक्त साहेबांच्याकडून असं आलं की आम्ही थोडे आम्ही पैसे देऊ तुम्हाला, पण तुम्ही थोडीशी काहीतरी प्रोव्हिजन करा.
हं. बरोबर.
त्या पद्धतीनं आम्ही जसं मगाशी मी बोलले की आमच्या कोरोना काळात ज्या बस दिल्या त्याचं जे येणारं आम्हाला भाडं आहे ते आम्ही इकडे यूज करणार आहोत.
हं.
म्हणजे तो जवळपास एक तो सहा सात कोटीचा रक्कम आहे आणि या सात सात म्हणजे पूर्ण सगळ्याच लोकांची जर आपल्या देणी भागवायची असतील तर एवढ्या मोठ्या रकमेची गरज आहे.
हं. हं. हं.
पण आता आजच आपण एक पहिला टप्पा म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा ह्या पिरियडमधल्या जे काही रिटायरमेंट लोकं आहेत त्यांची रक्कम देण्याची सोय आम्ही आज केलेली आहे आणि त्याचंही चेकचं वितरण आज होईल.
हं. हं.
आणि हा पहिला टप्पा असेल आणि हा पहिला टप्पा आहे हा के एम टीकडून होणार आहे आणि उर्वरित उर्वरित जी रक्कम आहे जी आपल्या महापालिकेकडून येणार आहे आणि जिल्हाधिकार्यालयाकडून येणार आहे हे आम्ही एकत्र करू आणि ही ही जेव्हा मोठी रक्कम येईल तेव्हा आम्ही उर्वरित पण लवकरात लवकर त्याचंही आम्ही वाटप करणार आहोत.
हं. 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 अच्छा.
म्हणजे काय इतके वर्ष त्या लोकांनीही आपल्या के एम टीसाठी दिलेली आहेत, एवढी वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, पण त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना गरजे देणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे प्रामुख्याने आम्ही हा प्रश्न हाती घेतला आणि तो लवकरात लवकर पूर्ण होईल.
म्हणजे थोडक्यात के एम टीचे अनेक प्रलंबित प्रश्न तुम्ही जवळजवळ सगळे मार्गावर काढलेले आहेत तुमच्या.
हां, इवन अजून एक सांगावं सांगायला आवडेल मला, प्रधान कार्यालय इथे जवळजवळ चाळीस मला वाटते चाळीस वर्ष झालं नव्हतं.
हं. बरोबर.
सुरुवातीला जेव्हा स्थापना झाली तेव्हा कार्यालय केलं गेलं होतं, पण त्यानंतर त्यामध्ये जसजशी गरज लागेल, स्टाफ वाढत असतील किंवा काही इथले फर्निचर असेल, हे सगळं जुनं झालं होतं आणि ते नवीन करणं गरजेचं होतं.
हं. हं. हं.
ह्यामुळे प्रामुख्यानं काय इथल्या काम करणाऱ्या लोकांना एकतर त्यांना काही अडचणी होत्या, हे लक्षात घेऊन आम्ही एक प्रधान कार्यालय आम्ही आता नूतनीकरण केलेलं आहे, जेणेकरून आम्हाला प्रत्येक वेळी महापालिकेत मिटिंग घ्यावी लागत होती, ते न करता आम्ही इथं मिटिंग घेऊ शकतो.
बरोबर. हं. बनवून घेतलंय. होय. हां. म्हणजे परिवहन विभागाचं प्रधान कार्यालय सेपरेट असं एक इथे तयार झालंय आता.
म्हणजे आमचे हां असं एक तयार झालं.
हां.
आणि पहिला मला सांगायला आवडेल की के एम टी स्वतःच्या पायावर कशी उभी राहील हे एक आमचं स्व स्वप्न होतं.
हां.
म्हणजे स्वावलंबी जे म्हणतो ना आपण, तर के एम टी स्वावलंबी होण्याचं पहिलं पाऊल आम्ही टाकलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हरकत नाही.
हां,
नाही, ॲक्चुअली आता इतकं सगळं ऐकल्यानंतर मला तर असं असंच वाटतंय की जे तुम्ही आलात आणि जे सगळे प्रश्न ऐकलात आणि जे म्हणतात ना आपण सगळं साफच करून टाकायचे प्रश्न, सगळे मिटवूनच टाकायचे, असं तुम्ही एकंदरीत ठरवलेलं दिसतंय.
हो, बरोबर. नाही, आमचा मानस होता, आमचे जे काही प्रोजेक्ट आम्ही ड्रीम प्रोजेक्ट म्हणून आम्ही डिक्लेअर केले होते तो जवळपास पूर्णत्वास होत आलेत, पण काही कालावधी आमचा बराच कालावधी आपला कोरोनामध्ये गेला, त्यामुळे आणखी काही महिलांसाठी आपण विशेष बस सेवा करणार होतो.
हं. हं. गेला. होय.
आपल्या महानगरपालिकेच्या महिला आणि बालकल्याणमार्फत आपण पाच बसेस फक्त महिलांसाठी असा एक प्रोजेक्ट केला होता.
महिलांसाठी. म्हणजे थोडक्यात ट्रेनचा जो फक्त महिलांचा डब्बा असतो तसा महिलांची बस फक्त.
बरोबर. हां, बस फक्त महिलांसाठी, त्यामध्ये फक्त महिलाच असतील, ड्रायव्हर कंडक्टर कंडक्टरही महिलाच असेल त्यामध्ये.
महिलांची. हं. हं. महिलाच.
म्हणजे असा एक होता, पण ते कोरोना काळामुळे थोडासा प्रलंबित राहिला, पण देवाच्या कृपेनं आम्हाला ते करण्याची संधी मिळाली, तर तोही आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
हं. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
प्रभागाचं काम असेल, परिवहन समितीचं काम असेल आणि घर, मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा मॅनेज करता?
बरोबर.
नाही, आमची जॉईंट फॅमिली आहे त्याच्यामुळे आणि माझी मुलगी लहान आहे, पाच वर्षाची आहे.
हं.
तर कसं होतं, जेव्हा मीटिंग्स आणि आमच्या बाकीचे काही कामं असतील किंवा कुठे पक्ष पक्षाची काही कामं असतील तिकडे जावं लागत असेल तर नक्कीच मी जसं म्हटले की आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे मला असं काही फारसं अडकून राहावं लागलं नाही.
हं.
आणि सा सासू सासरे आणि घरच्यांनी तसा सपोर्टही केला.
हं, बरोबर. हं.
जसं मिस्टरांचं मिस्टरांचाही फार मोठा सपोर्ट आहे. कसं असतं, मी आपण म्हणतो ना की एका यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, त्या पद्धतीने एका यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुषाचा हात असतो, हे नक्की आहे.
नक्कीच.
तर मला मिस्टरांची मोठी साथ आहे आणि माझे सर सगळेच कुटुंबीय, माझे सासू सासरे असतील, आई वडील असतील, ह्यांचा मला खूप पाठिंबा आहे.
हं.
त्याच्यामुळे ह्यात काम करायला मला असं काही कुठे अडचण येत नाही.
बरोबर. या सगळ्या सपोर्टशिवाय एवढं सगळं सांभाळणं हे अवघडच आहे.
बरोबर बरोबर आहे.
अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लहानपणापासून करायला आवडतात, म्हणजे छंद असतील, पण ह्या सगळ्या गोष्टी करताना, सांभाळताना त्या तुम्हाला गोष्टी करता येत नाहीत, वेळ मिळत नाही, अशा कोणत्या गोष्टी?
हां, अच्छा. नाही, आता कसं आहे, आपण शाळा नंतर कॉलेज यामध्ये आपण बरेच छंद जोपासतो.
हं, बरोबर. हं.
त्या पद्धतीनं मी कॉलेजकडून बॅडमिंटन खेळत होते.
हं.
तर आता ह्या राजकारणात आल्यानंतर आणि मुळातच माझं लग्न झाल्यानंतर दोन महिन्यात हे राजकारण आलं, मग त्यामुळे मला ते आपलं वैवाहिक आणि आपलं कुटुंब म्हणजे नवीन कुटुंब आणि हे राजकारण यामध्ये त्याला थोडासा म्हणजे कुठले खेळ जोपासण्याच्या तसा फारसा वेळ मिळाला नाही.
बरोबर. हं. हं. हं.
आणि शिवाय सुरुवातीला मी लग्न झाल्यानंतर माझं गिटार वाजवण्याची आवड होती, पण मला ती शिकायची होती मुळात पहिला, तर मी ती शिकायला सुरुवात केली.
अरे वाह! हां. हं.
पण ह्या काही आणि त्यात मग लगेच मला इलेक्शन झाल्यानंतर हे काम करत असतानाच मुलगीची न्यूज कळाली होती, मग त्यामुळे हे थोडंसं माझं मागे मागे राहिलं.
हं. बरोबर.
तर आता ती पण थोडी मोठी होते, ते पुढे छंद मी जोपासेन अशी माझी करावेत अशी माझी एक इच्छा आहे.
हं. नाही, ॲक्चुअली या स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी छंद जोपासणं ही खरंच गरज आहे आपल्याला.
आणि बरोबर बरोबर. मी थोडं शिकले, त्यानंतर ते पेंडिंग राहिलं, पण पुढे ते कंटिन्यू करेन मी.
ओके.
आणि शिवाय छंद म्हणलात तर आपण हे आपले वैयक्तिक छंद जरी असले तरी माझी मुळातच सुरुवातीपासून एक समाजासाठी काहीतरी करण्याची एक आवड आहे.
हं.
त्याच पद्धतीनं कसं आहे, एक सामाजिक कार्य म्हणून आणि तसेच एक ब भागातील महिलांसाठी ज्या घरी बसलेल्या आहेत किंवा ज्यांचं फार काही शिक्षण झालेलं नाही आहे पण त्यांना काम करायची आवड आहे, अशा महिलांसाठी काहीतरी उद्योग सुरू करण्याची एक माझी इच्छा आहे आणि त्या प्रय प्रयत्नात आम्ही आहोत.
हं. हं.
आणि त्याच पद्धतीनं तसंच बचत गटांचीही आपण एक प्रयत्न माझा चाललेला आहे.
हं.
आणि ते म्हणजे त्या पद्धतीनं कसं आहे, एक सामाजिक कार्यही झालं आणि त्या महिलांना प्रोत्साहनही झालं.
हं. बरोबर.
ही एक माझी आवड आणि हे मला काम करण्याची इच्छा, असं दोन्ही.
राजकारणामध्ये तुम्ही कोणाला आदर्श मानता?
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे माझे आदर्श आहेत.
हं. हं.
कारण जसं आम्ही ह्या पक्षातून मी निवडून निवडणूक लढवली आणि विजयी होऊन मी इथं काम करते आहे आणि ह्या पक्षामधून निवडणूक लढवण्याचं मुख्य कारण म्हणजे शिवसेनेचं आणि बाळासाहेबांनी घालून दिलेलं एक ब्रीदवाक्य की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या धोरणावरती आपल्याला काम करायचं आहे आणि असंच असलं पाहिजे एक महिला म्हणून मला असं वाटतं.
हं. राजकारण. बरोबर.
आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत होती की सर्वसामान्यांना ते दे ते जे देत होती ती वागणूक असेल किंवा त्यांच्यासाठीची तळमळ, त्यांच्यासाठी जे काम करत होते आणि आत्ताही त्यांच्या पावलावर पाय पाय त्यांच्या पायावर पाय टाकून आपले माननीय आमचे उद्धवजी ठाकरे हेही ज्या पद्धतीनं आता कोरोना काळात काम करतायत किंवा त्यांनी पदभार स्वीकारल्यापासून जे काही सर्वसामान्यांचाही विचार करून ते काम करतायत त्या पद्धतीनं मलाही माझी काम करण्याची माझी इच्छा आहे आणि ह्यामुळे मी त्यांना खऱ्या अर्थानं आदर्श मानते.
हं. हं. काम केलं. हं. बरोबर. खरं तर बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांचेच आपल्या महाराष्ट्रामधल्या देशामध्ये आदर्श व्यक्ती आहेतच, त्यात काही वादच नाही.
हो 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 बरोबर.
आता आपल्या समाजामध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांना राजकारणामध्ये यायची इच्छा आहे किंवा ज्यांना काहीतरी वेगळं करायची इच्छा आहे, पण त्यांना फॅमिली सपोर्ट नसतो किंवा स्पेसिफिकली ज्यांना राजकारणातच यायचं आहे, मग अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल लाईव्ह मराठीच्या माध्यमातून?
हो बरोबर. कसं आहे, मी जेव्हा राजकारणात उतरत होते तेव्हा बऱ्याच लोकांचं म्हणजे अजूनही काही लोकांना वाटतं की महिला राजकारणात काय करणार किंवा ती काय करू शकते किंवा असं की नामधारी महिला आहे आणि तिच्या मागे पती आहेत, भाऊ आहेत किंवा मुलगा असेल, घरची कोणी पुरुष मंडळी असेल.
हं. हं. बरोबर. हं. हं.
हेही तितकंच खरं आहे की मी मगाशी जसं म्हटले की एखाद्या स्त्रीच्या मागे एखाद्या पुरुषाचा पाठिंबा असलं तरच ती यशस्वी होऊ शकते.
असतोच.
पण हेही तितकंच खरं आहे की महिला ही कधीही स्वावलंबी असते आतून, तिला भोवतालचं वातावरण कसं मिळतं ह्यावर ती ॲक्च्युली पण बनत असते किंवा घरचं लहानपणापासूनचं वातावरण कसं आहे ह्यावरती ते घडत असते.
हं. मिळतं याच्यावर, बरोबर आहे, बनत असते.
आणि शिवाय महिला खऱ्या अर्थानं मला वाटते पुरुषांच्या बरोबरीनं काम कर करत असेल तर ती प्रत्येक कामात सरस असते.
हो, नक्कीच.
कारण कुठलंही काम करण्याची तिची जी पद्धत असते अगदी तन मन धन अर्पून ती प्रत्येक कार्य हाती घेते आणि ते पूर्णत्वास नेते.
हो. जसं की मी मगाशी म्हटलं, एखादी महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करू शकते.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. मला असं वाटतं की आपल्या मैत्रिणी असतील, घरातल्या कोणी महिला असतील, बहीण असेल, मुलगी असेल, सर्व पुरुषांनी या महिलेला स्वतःहून पुढं आणलं पाहिजे.
हं. आणलं पाहिजे, बरोबर.
हेही तितकंच महत्त्वाचं आहे आणि महिलांना महिलांनी सपोर्ट करणं हे फार महत्त्वाचं आहे.
मॅडमनी वेळात वेळ काढून आज आपल्याशी गप्पा मारल्या. इतके प्रकल्प जे के एम टीचे रखडले होते त्यावर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याची माहिती आपल्याला त्यांनी आज दिली, त्याबद्दल त्यांचा लाईव्ह मराठीकडून खूप खूप आभार. भेटूयात पुढच्या भागामध्ये पुढच्या दुर्गेसोबत. तोपर्यंत पाहत रहा live marathi प्रस्तुत नवदुर्गा विशेष.
मीही लाईव्ह मराठीचे खूप खूप आभार मानते की ह्या निमित्तानं ह्याच अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मला बोलण्याची संधी दिलीत आणि माझं माझे विचार आपण इतरांपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम ठरलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नवरात्रीच्या आपल्या पूर्ण लाईव्ह मराठीला आणि आपल्या सर्व कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.